भिवंडी मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झालेली असून ह्या तिरंगी लढतीमध्ये कोण निवडून येईल हे आपण सांगू शकत नाही.
बालेवान निवडून येणार.
निलेश सांबरे साहेबांची सीट ही 101% येणार आहेच, हा मला विश्वास आहे.
भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब हे भरघोस मताने निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
माझं असं वैयक्तिक मत आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार बालेमामा 1000% निवडून येणार, तर पण चांगल्या मताधिक्याने निवडून येणार.
जिजाऊ विकास पार्टीचे माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब हे 100% भिवंडी लोकसभेतून निवडून येतील.
हो, नमस्कार. मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक हो, भिवंडी लोकसभेसाठी नुकतेच मतदान पार पडले आणि तब्बल 60% मतदान हे एक्स्ट्रा झाले. एकूण 59% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि तब्बल 12.5 लाख मतदारांनी मतदान केले. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर आता उमेदवारांच्या दाव्या प्रतिदाव्यांना सुरुवात झाली. प्रामुख्याने इथे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे जे जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष आहेत, दुसरे विद्यमान खासदार कपिल पाटील आणि महाविकास आघाडीचे बाळेमामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्यात तिरंगी लढत होते. गेली 6 विधानसभा क्षेत्र असलेल्या या लोकसभा क्षेत्रामध्ये 3 क्षेत्र हे शहरी आहेत तर 3 हे ग्रामीण आहेत. सद्यस्थितीमध्ये प्रत्येक उमेदवाराचे तिन्ही उमेदवारांचे समर्थक हे आमचाच उमेदवार जिंकून येणार आहे असं दावा करतायत. खुद्द उमेदवारही तोच दावा करतायत. त्यामुळं साऱ्यांचे लक्ष हे निकालावर म्हणजे 4 जूनवर लागलेले आहे. परंतु तत्पूर्वीच आपण घेतलेला आढावा आपणासमोर. या निवडणुकीत आपण पहिला विचार करताना भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्राचा विचार करूया. विधानसभा क्षेत्र हे भिवंडी शहराच्या चारी बाजूने वेढलेलं असून त्यामध्ये काही भाग हा वाडा तालुक्याचा येतो. या ग्रामीण इलाक्यामध्ये एकूण भिवंडी तालुक्याचे 21 जिल्हा परिषद गट आहेत तर 3 जिल्हा परिषद गट हे वाडा तालुक्यातले आहेत. मात्र ह्या असताना सुद्धा याच्यामध्ये दोन बाबतीत विभागणी आपल्याला दिसते. सामाजिक जातीय ध्रुवीकरणानुसार पडघ्यापासून ते अनगाव आणि पार गणेशपुरी ते आंबाडी असा 7 जिल्हा परिषद गटांचा एरिया यामध्ये समाविष्ट आहे, ज्यामध्ये कुणबी समाजाचे प्राबल्य आहे.
त्यानंतर वाड्या तालुक्यातील 3 जिल्हा परिषद गट आहेत, तेही कुणबी बहुल आहेत. मात्र उर्वरित 14 जिल्हा परिषद गट जे आहेत ते म्हणजेच आगरी पट्ट्यातील जिल्हा परिषद गट आहेत. ते अगदी साप्यापासून बापगावपर्यंत, तर तिकडे कोण काल्हेर, कशेली, अंजूर देवा, तर खारबापासून शेलारपर्यंत येतात. सांबरे यांना या 10 जिल्हा परिषद गटामध्ये झुकते माप दिसते. भिवंडी ग्रामीणमध्ये झालेलं जे मतदान आहे 2,35,000, यामध्ये या 10 जिल्हा परिषद गटात झालेलं मतदान सरासरी ते 1,10,000च्या दरम्यान आहे आणि 1,10,000पैकी 70 ते 75,000 वोटिंग ही एकट्या निलेश सांबरेंना होईल असा आमचा अंदाज आहे. मात्र उर्वरित 14 जिल्हा परिषद गटांमध्ये फिरलेला असताना, अगदी मतदानाच्या दिवशी फिरत असताना हेही प्रकाशाने जाणवले की तिथे निलेश सांबरे हे 3 नंबरला दिसले. निलेश सांबरेंना अगदी किरकोळ म्हणजे 5 ते 10% मतं हे आगरी बहुल भिवंडी शहराच्या आजूबाजूच्या गावांमध्ये पोलिंग बूथवर मिळालेले आपल्याला दिसतील, हा आमचा दावा आहे. त्यामुळे निलेश सांबरे तिकडे एका बाजूला लीडवर तर भिवंडी ग्रामीण क्षेत्रात तर दुसऱ्या बाजूला बॅकफूटवर आलेले दिसतात. म्हणून त्यामुळं उर्वरित जो मतदान असेल त्या मतदानामध्ये साधारणतः 1,20,000मध्ये सरळ सरळ निलेश सांबरे यांना फार फार तर 10 ते 12 हजार वोटिंग होईल असा आमचा अंदाज असून त्यामुळं एका बाजूला निलेश सांबरे चाललेत तर दुसऱ्या बाजूला बाळ्या व कपिल पाटील चालल्याची स्थिती दिसते. कुणबी बहुल एरियामध्ये कपिल पाटील व बाळ्या यांना अगदी तुटपुंजी म्हणजे 15% 20% अशी मतदान झालेले दिसतोय. म्हणजे 15-20 हजार इकडे त्यांना वोटिंग, तर आगरी बहुल एरियामध्ये निलेश सांबरे 3 नंबरला आहेत. म्हणजे एकूण सरासरी विचार जर करता तिन्ही उमेदवार जवळपास सेम असतील, मात्र याच्यामध्ये आम्हाला भिवंडी ग्रामीणला 10 ते 15 हजारच्या फरकाने निलेश सांबरे हे आघाडीवर असतील असा आमचा कयास आहे. आणि 2 व 3 नंबरसाठी बाळ्यामामा व कपिल पाटील यांच्यात चुरस असेल. दुसरा मतदारसंघ जो आहे शहापूर विधानसभा क्षेत्र. या शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये 1,96,000 वोटिंग झाली. इथेही कुणबी बहुल एरिया असल्याने प्रामुख्याने निलेश सांबरे हे जास्ती प्रमाणात चाललेले दिसतात. निलेश सांबरेंना झालेलं मतदान हे 1,96,000 पैकी तब्बल 1 लाख झालेला असेल असा आमचा अंदाज आहे. म्हणजे निलेश सांबरे इथे आघाडी मिळेल आणि 2 नंबरला पांडुरंग बरोबरनी चांगलं काम केलेलं दिसतं इथे, ते म्हणजेच बाळ्यामामांसाठी बाळ्यामामा 2 नंबरला असू शकतात, तर कपिल पाटील हे 3 नंबरला असतील. तिसरा मतदारसंघ तोही बहुल ग्रामीण एरियातला आहे, तो म्हणजे मुरबाड विधानसभा क्षेत्र. विद्यमान खासदार कपिल पाटील आणि मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यात मध्यंतरी इस्तव जात नव्हता, मात्र वरिष्ठांच्या मध्यस्थीनंतर त्यांची समेट झाली आणि किसन कथोरे हे लोकसभा क्षेत्रामध्ये जरी फिरले नसले तरी मुरबाड क्षेत्रामध्ये कपिल पाटलांच्या सोबत फिरताना दिसत होते. मात्र हे मनोमिलन झाले असले तरी कार्यकर्त्यांचे मनोमिलन झालेलं आम्हाला दिसले नाही. कार्यकर्ते बऱ्याच अंशी कार्यकर्ते किसन कथोरे समर्थक हे नाराजच दिसले आणि त्यामुळे किसन कथोरे समर्थकांनी निलेश सांबरेंचं काम केलेलं बऱ्याच अंशी आमच्या निदर्शनास आलं. कारण हा जो विधानसभा क्षेत्र आहे मुरबाड, याच्यामध्ये कल्याण तालुक्याचा खडावलीपासूनचा टिटवाळ्या साईडचा एरिया आणि दुसऱ्या बाजूला मुरबाड तालुक्याचा एरिया याचा समावेश होतो आणि त्यासोबतच कुळगाव बदलापूर हा शहरी एरिया देखील आहे. मात्र या शहरी एरियामध्ये कपिल पाटलांना प्रतिसाद हा जास्ती दिसला. मात्र असे असले तरी सुद्धा कपिल पाटील हे ज्याप्रमाणे लाखाच्या लीडनी मुरबाड क्षेत्रामध्ये होते, तो लीड किसन कथोरे समर्थकांच्या असहकारामुळं आणि निलेश सांबरे यांच्या सामाजिक कार्यासोबतच थोडंसं जातीय रंग दिसलं, त्यानुसार आमचा असा अंदाज आहे की निलेश सांबरे हे क्रमांक 1ला असतील. इथे मतदान झालेले आहे ते 2,70,000, 2,70,000 मतदान झाले असं 1.25 लाखापर्यंत निलेश सांबरे हे जातील असा आमचा अंदाज आहे. त्या पाठोपाठ कपिल पाटील आणि तदनंतर बाळ्या मराठे. यानंतर आपण विचार करूया तो म्हणजे कल्याण पश्चिम या विधानसभा क्षेत्राचा. कल्याण पश्चिम हा विधानसभा क्षेत्र हा शहरी विभागातला आहे. विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटाचे आहेत ते विश्वनाथ भोईर. त्यानंतर 2 नंबरला आलेले उमेदवार जे भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार होते ते नरेंद्र पवार आणि तिसरे माजी आमदार मनसेचे प्रकाश भोईर. हे तिघांनी कपिल पाटलांसाठी ताकद लावली दिसली.
कपिल पाटलांनी ताकद लावली असताना सुद्धा महत्त्वाची बाब इथे निदर्शनास आली, ती म्हणजे महाविकास आघाडी सुद्धा जोरदार मुसंडी मारली, त्यामुळे बालेमामांना सुद्धा इथे चांगला रिस्पॉन्स दिसला आणि साहजिकच बालेमामाला चांगला रिस्पॉन्स दिसल्यामुळे कपिल पाटलांना जास्ती मताधिक्य मिळेल असं वाटत नाही. 2,11,000 झालेल्या वोटिंगपैकी कपिल पाटील हे लाखाच्या आसपास जातील, तर बाळेमामा सुद्धा 80,000च्या घरात जातील असा आमचा अंदाज आहे. मात्र इथे एक गोष्ट आणखी नमूद करूशी वाटते की निलेश सांबरे हे जरी दावा करत असले, एका व्हिडिओद्वारे त्यांनी जाहीर केलं की मला कल्याण पश्चिममध्ये 90,000 वोटिंग होईल, मात्र आम्ही ग्राउंड लेवलला फिरलो असताना तसं काही वातावरण दिसलं नाही. शेवटच्या क्षणाला ही निवडणूक निदान कल्याण पश्चिममध्ये तरी दुहेरी दिसली आणि त्यामुळंच निलेश सांबरेंना 20 ते 30 हजाराच्या घरातच वोटिंग मिळेल असा आमचा दावा आहे. त्याचबरोबर आणखी दोन मतदारसंघ आता आपण विचारात घेतोय आणि ते म्हणजे या क्षेत्रात असणारे दोन मतदारसंघ, ते म्हणजे भिवंडी पूर्व आणि पश्चिम. भिवंडी पूर्वमध्ये 1,67,000 वोटिंग झालेले, तर भिवंडी पश्चिममध्ये 1,68,000 एवढी सरासरी वोटिंग झालेली. एकूण या वोटिंगचा विचार करता ग्राउंड लेवलला माहिती जी आम्हाला मिळाली ती सुद्धा एक धक्कादायक आहे. ज्याप्रमाणे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भर सभेमध्ये दावा केला की मुस्लिमांना फतवे आलेत महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी, बीजेपीच्या विरोधात मतदान करण्यासाठी, याचा प्रत्यय आम्ही अनुभवला. अनेक भागात मतदानाच्या दिवशी फिरत असताना मुस्लिम बहुल एरियामध्ये सरासरी एकूण सर्वच मुस्लिम एरियामध्ये वन साईड महाविकास आघाडीचे उमेदवार बाळेमामा हे चालेल दिसले. त्यामुळे साहजिकच त्याचा फटका हा कपिल पाटलांना बसणार आहे. त्यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गट ही मागच्या वेळेप्रमाणे नाही, तो त्यांचा मायनस पॉईंट, तर बाळेमामांचा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे बाळेमामांना तब्बल 2 लाखापर्यंत मतदान येथे झालेले असेल असा आमचा अंदाज आहे आणि त्यामुळे बाळेमामा हे 1 लाखाच्या लीडने भिवंडी पूर्व आणि पश्चिम मिळून असतील. आणखी एक गोष्ट इथे नमूद करूशी वाटते की हा सर्वाधिक फटका हा अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना बसू शकतो. निलेश सांबरे हे भिवंडी ग्रामीण, शहापूर आणि मुरबाड या तिन्ही ग्रामीण मतदारसंघामध्ये लीडमध्ये असणार आहेत. मात्र त्यांचा लीडचा वारू हा कल्याण पश्चिममध्ये 3 नंबरला मतं मिळाल्यामुळे तिथे थांबतोय आणि त्याचबरोबर भिवंडी पूर्व पश्चिमला जी मिळणारी मते होती, त्यांची भिस्त जी प्रामुख्याने मुस्लिम झोपडपट्टीमध्ये होती ती फतव्याच्या अनुषंगाने जर बदलली गेली असतील तर निलेश सांबरे ज्या पद्धतीने दावा करतात की भिवंडी पूर्व आणि पश्चिम यामध्ये अनुक्रमे 50-50 हजार म्हणजे 1 लाख मते आपल्याला मिळतील, तो दावा सपशेल खोटा ठरू शकतो आणि निलेश सांबरेंना निम्म्याच्या आत मतामध्ये राहावं लागेल, म्हणजे 50,000च्या आतच मते मिळतील असा एकंदरीत तिथले वातावरण आम्हाला दिसले आणि या अनुषंगानेच बाळेमामा हे वरचढ ठरताना दिसतील. तर एकंदरीत ही निवडणूक आम्हाला भिवंडी ग्रामीण, शहापूर आणि मुरबाडमध्ये जाती ध्रुवीकरणात दिसली, तर कल्याण पश्चिम ज्याच्यामध्ये मुस्लिम बहुल एरिया आहे आणि भिवंडीच्या पूर्व पश्चिम या मुस्लिम एरियामध्ये धर्माच्या नावाखाली दिसली. म्हणजेच एका बाजूला याचा सर्वाधिक फायदा हा ज्याप्रमाणे एका बाजूला निलेश सांबरेंना होतोय तर दुसऱ्या बाजूंना हा बाळेमामांना होताना दिसतोय. कपिल पाटील हे विद्यमान जरी खासदार असले, त्यांनी बऱ्याच अंशी कामं केलीही असली तरीसुद्धा मतदारांचा कल हा ग्रामीण भागामध्ये जाती ध्रुवीकरणामध्ये दिसल्याने त्यांना सर्वाधिक फटका बसू शकतो. बालेमामांना भिवंडीमध्ये एक गठ्ठा होणारं मतदान हे त्यांच्या विजयाची नांदी असू शकतात. प्रत्येक तिन्ही उमेदवारांच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी आपापलं गणित त्यांना सांगितलेलं असणार आणि जो दिलेला आकडा आहे त्या आकडेवारीनुसारच तिन्ही उमेदवारांना आशा वाटते की आपणच विजय होणार. मात्र ग्राउंड लेवलची स्थिती ही कोणत्या स्थितीत होती, कोणत्या प्रकारची होती हे आम्ही आता इथे विशद केली. त्यामुळे ही सरळ सरळ निवडणूक ही तिरंगी जरी असली तरीसुद्धा येणारा निवडणुकीतून विजय होणार उमेदवार हा निव्वळ 50,000 पेक्षा ही कमी मताधिक्याने निवडून येणार मागच्याप्रमाणे लाख दीड लाखाचा लीड नक्कीच निश्चितच नसणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा सर्वाधिक चान्स हा बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनाच आहे असं आम्ही इथे नमूद करतो. धन्यवाद.